चला तर मग आज बनवूया आपण मस्तपैकी असा गुळ आंबा. त्यासाठी इथे घेतलेले आहे मी अर्धा किलो कैऱ्या आणि त्या आंबटच असल्या पाहिजे. आंबटचा अर्थ गावरान कैरी घ्यायची आहे आपल्याला. तोतापरी जी कैरी असते ना ती आंबट नसते, गुळ गुळचीट असते ती. तर त्यामुळे आपल्याला इथे छान जर आपल्याला चव हवी असेल तर त्यासाठी आपल्याला गावरानच कैरी घ्यायची आहे. तर इथे मी अर्धा किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. त्याचं देठ कापून घेतलेला आहे आणि त्याची सर्व साल व्यवस्थित काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपण त्याला किसून घेणार आहोत छान. जाड जाडसरच आपल्याला इथे किसून घ्यायचे आहे, असं लांब लांबट आकाराच्या, जेणेकरून ते दिसायलाही छान दिसतात. हे बघा, अशा पद्धतीने छान खिसून घ्यायचं आहे आणि खिसलेली जी कैरी आहे ती आपण वाटीने मोजून घेणार आहोत. तर इथे मी एक वाटी भरून झाली होती ती अर्धा किलो कैरीचं किस, तर एक मोठी वाटी भरून झालेला आहे. तर तेवढीच आपल्याला इथे साखर किंवा गुळही घ्या घ्यायचा आहे. तुम्हाला साखर आवडत असेल तर साखर किंवा दोन्हीचं प्रमाण तुम्ही अर्ध अर्धही करू शकता. तर मी इथे पूर्ण गुळच घेतलेला आहे. तर इथे मी कढईमध्ये थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर तीन चार लवंगा आणि दालचिनीचा तुकडा आणि त्यामध्ये कैरीचा जो किस आहे तो टाकायचा आहे आणि त्याला छान फ्राय करायचं आहे. फार जास्त शिजवायचंही नाही, त्याला थोडंसंच फ्राय करायचं आहे. आणि इथे जेवढा कैरीचा किस होता तेवढंच मी इथे गूळ घेतलेला आहे आणि तो त्यामध्ये टाकून त्याला एक पाच मिनटं आपण शिजू देणार आहोत. त्यानंतर जर तुम्हाला जर याचा कलर फार डार्क नसेल आवडत तर तुम्ही त्यामध्ये साखरही घालू शकता, पण गूळ इथे उत्तमच असतो, त्यामुळे मी इथे पूर्ण गूळच घेतलेला आहे. किंवा गूळ आणि साखर तुम्ही अर्ध अर्धही प्रमाण करू शकता. तर इथे हे बघा, अशा पद्धतीने तयार झालेला आहे. याचा जर असा एक तार आपल्याला जसा आपण पाक करतो एक तार पाक तसा आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे. आणि हे नंतर घट्ट होते मिश्रण, त्यामुळे पातळही असलं तर ते नंतर घट्टच होणार आहे. हे बघा अशा पद्धतीने, आणि खूपच छान लागतं आणि वर्षभर टिकतं सुद्धा. तर तुम्ही खरंच एकदा नक्की ट्राय करा, खूपच टेस्टी लागतंय खायला गुळांबा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब.